आमदार डॉक्टर राहुल आहेर, भाजपाचे केदारनाथ आहेर, सभापती प्रशांत देवरे यांच्या विशेष प्रयत्नातून कुंभार्डे येथे तेहतीस केव्ही सबस्टेशनचे भूमिपूजन सोहळा संपन्न. शासनाचे दोन हजार वीस यामधील धोरणानुसार कुंभार्डे येथे पाच बाय चार एम व्ही ए क्षमतेच्या उपकेंद्राचे काम सुरुवात झाले असून लवकरच शेतकरी वर्गाला पुरेसा दाबाने आठ तास सुरळीतपणे विद्युत पुरवठा मिळणार आहे. कुंभार्डे व गिरणारे या गावांना वेगवेगळे दोन फीडर काढून चोवीस तास सिंगल फेज लाईट या फीडरमधून लवकरच उपलब्ध होणार आहे. दिनांक सत्तावीस जुलै रोजी कुंभार्डे येथे चांदवड देवळ्याचे आमदार डॉक्टर राहुल आहेर, भाजपाचे केदारनाना आहेर, उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे यांच्या विशेष प्रयत्नातून कुंभार्डे येथे तेहतीस केव्ही सबस्टेशनचे उद्घाटन करण्यात आले आहे. सविस्तर वृत्त असे की कुंभार्डे येथे मागील गेल्या अनेक दिवसापासून विजेची मोठ्या संकटाचा सामना करावा लागत होता. त्या समस्याचे निराकरण करण्यासाठी कुंभार्डे ग्रामस्थांनी सरपंच व ग्रामपंचायतीकडे आग्रही भूमिका मांडली होती आणि त्याच अनुषंगाने सबस्टेशनसाठी दोन हजार एकवीस मध्ये सरपंचा सौ अंजली गोरक्षनाथ केदारे, त्यांचे पती डॉक्टर केदारे तसेच ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी सदर प्रस्ताव तयार करून दिला होता. आज आमदार राहुल आहेर, केदारनाथ आहेर, सभापती प्रशांत देवरे यांच्या विशेष प्रयत्नातून कुंभार्डेकरांचे सबस्टेशनला मंजुरी मिळवून त्यांचे स्वप्न साकार झाले आहे. विद्यमान सरपंच प्रतिभा अरुण वाघ व सदस्य मधुकर निंबा ठाकरे, इतर सदस्य, कुंभार्डे ग्रामस्थ सर्वांच्या प्रयत्नातून सबस्टेशनच्या कामाला चालना मिळाली असून ज्येष्ठ मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आमदार राहुल आहेर, केदा आहेर यांच्या हस्ते फलकाचे फीत कापून अनावरण करून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी असलेल्या मान्यवरांचे व ज्येष्ठांचे शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी वन विभागाचे अधिकारी, त्यांचे कर्मचारी, वीज वितरण कंपनीचे सर्व पदाधिकारी, त्यांचे सर्व कर्मचारी, अंगणवाडी सेविका, गावातील महिला भगिनी या प्रसंगी उपस्थित होत्या. तर उमराणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सतीश दामोदर ठाकरे, कुंभार्डे ग्रामपंचायतीचे सरपंच ज्येष्ठ सदस्य केवळ बाबा, माजी उपसरपंच अंकुश ठाकरे, प्रसाद ठाकरे, दादा ठाकरे, नवनाथ मोरे, संजय ठाकरे, रोशन ठाकरे, अंकुश पवार, प्रमोद खैरनार, संजय पवार, शरद पवार, संजय ठाकरे, समाधान पवार, वेडू ठाकरे, समाधान गाढे तसेच सांगवी, गिरणारे, चिंचवे येथील सरपंच, उपसरपंच, कुंभार्डे येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार.
जे कुंभार्डे इथं तेहतीस बाय एल के उपकेंद्र प्रस्थापित आणि जे आज काम डब्ल्यू I P आहे त्याचे अध्यक्ष जे आहेत आपले चांदवड देवळा तालुक्याचे माननीय आमदार दादासाहेब केदारनाना व चंद्रदादा व सर्व या कुंभार्डे गावाचे माजी सरपंच, आजी सरपंच व सर्व गिरणाऱ्याचे, सांगवी, चिंचवे, उमराण्याचे सभापती, तसंच मार्केट कमिटी सर्व अध्यक्ष अध्यक्ष सभापती. मालेगाव विभागामध्ये आम्ही त्यावेळेस वीस कोटी जमा केले होती. त्यात शिष्यवांडम जे माझं उपविभाग आहे त्यात बारा कोटी आले होते आणि त्या सर्वात मोठा वाटा जो होता हा उमराणे गटाचा, म्हणजे गिरणारे, सांगवी, चिंचवे हे एका टायमात एक दिवशी शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार सुट्टी आली आणि माझ्या घरी ना मी भाड्याने राहतो, पाच कोटी रुपये होते. मित्रांनो, ज्या वेळेस आपल्याला त्या गटाने आपल्याला बारा जे कुकाणे, चिखलवड आणि गिरणारे, कुंभार्डे हे तीन सबस्टेशन मंजूर झाले. कारण की बारा कोटीमध्ये काय झालं, तीन वाटे पडले. एक ग्रामपंचायत स्तरावर गेला, एक जिल्हा स्तरावर गेला आणि एक आपले डिव्हिजन स्तरावर गेला. ग्रामपंचायत स्तरावर आपण ते डीपीआय केल्या ना सर्व या गटामध्ये त्याच्यातून केल्या. एक जो हेड ऑफिस स्तरावर गेला त्यात आपण जे सबस्टेशन मंजूर केले. एक सलका स्तरावर म्हणजे आपण जे आज मालेगाव विभागाचे तीन सबस्टेशन झालेले ते सबस्टेशन सुद्धा तुमच्या पैशाने झालेले बरेच, कारण की बारा कोटी आले होते त्यात हे तर मंजूर झालं, आपला काही पैसा उरलेला कुकाने. हा, आपलं कसं असतं दादा, आपल्या डिव्हिजन जो आपल्या हेड ऑफिस स्तराचा पैसा होता हा म्हणजे पूर्ण म्हणजे आपला जो हेड ऑफिस स्तराचा पैसा असतो तो पूर्ण पैसा आपला डिवाइड होतो आणि कुठं कुठं होल्ट म्हणजे सबस्टेशन प्रॉब्लेम आहे ते. तर आपण कृषी धोरण जे वीस एकवीस एकवीस बावीस बावीस तेवीस यात आपण तीन वर्ष राबवलो, त्यात आपल्या या गटाने खूप पैसा दिला आणि सबस्टेशन मंजूर झालं.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.